विटा यांच्या संयुक्त विद्यमानाने व श्री भैरवनाथ व नाथ अष्टमी निमित्त आयोजित केलेला आज हे भव्य आणि दिव्य विटेकरांचं विटेकरांचं मैदान. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बैलगाडी मालक उपस्थित झाले, आपला सहभाग दाखवला, त्याबद्दल समस्त यात्रा कमिटी ग्रामस्थ यांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल. सुंदर असे सुंदर आणि पारदर्शक आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये आजच या या मैदानात अठरा गट झाले, दुसऱ्याचे बारा गट झाले, सात सेमी आणि एक फायनल. आणि पंचानुमते आज या मैदानाचा फायनलचा निकाल दिला जातोय, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. नवीन यात्रा कमिटी विटा व श्री भैरवनाथ नाथ अष्टमी निमित्त आयोजित केलेल्या मैदानातला आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी नागसाई प्रसन्न महेश मेटकरी विटा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला महेश शेठ मेटकरी विटेकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला आगाशिवनगरचा राणा पळाला. त्याच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्त भव्य आणि दिव्य मैदान. नवीन यात्रा कमिटी विटा श्री भैरवनाथ यात्रा व नाथ अष्टमी निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं विटेकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सात नंबर पटकवला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जय श्रीराम आरवी दत्तात्रय गारे गारेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. जय श्रीराम आरवी दत्तात्रय गारे गारेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावला. उजवीला पळाला घनश्याम दादा जगदाळे विघ्नेश सागर भांडे यांचा रावल्या पळाला आणि त्याच्या जोडीला तानाजी आप्पा कामते यांचा स्वामी पळाला. सुंदर गाडी आजच्या या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेली. बंटी ड्रायव्हर हरीश चंद्रीकर आली.
नवीन यात्रा कमिटी विटा भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त नाथ अष्टमी निमित्त आयोजित केलेले विटेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावली गाडी प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी मोहम्मद मुजारी विंग या गाडीचा सहा नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहम्मद मुजावर विंगा लेंगरे यांचा छोटा राजा आणि डावीला पळाला प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मोराळकरांचा सम्राट पळाला. आणि आजच्या या मैदानासाठी सहा नंबरसाठी गाडी पात्र गेली. दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर आली.
नवीन यात्रा कमिटी विटा भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त नाथसाहेब अष्टमी निमित्त आयोजित केलेले विटेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सुलतान ग्रुप रामानंद नगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कृष्ण मामा रामानंद नगर आणि सुलतान ग्रुप रामानंद नगर यांचा सुलतान आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला पप्पू शेठ निकम चिंचणी मंगरूळ यांचा साबर. त्या आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. नवीन यात्रा कमिटी विटा भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त नागाष्टमी निमित्त आयोजित केलं विटेकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी चार नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वर झाली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासजी मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरेकरांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला छोटा राजा आणि डावीला शाहीर. त्याच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त नागाष्टमी निमित्त आयोजित केलं नवीन यात्रा कमिटी विटेकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानात तीन नंबर पटकवला. तास क्रमांक तीन वरून झाली गाडी खंडोबा बसवला राजूर गुजरे लेंगरे या गाडीचा तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजीव गुजले लेंगरेकरांचा घरचा साज पळाला. उजवीला भुयाला आणि डावीला पैलवान आणि गाडीचा ड्रायव्हरचा घरचा ड्रायव्हर दादा ड्रायव्हर लेंगरेकर. त्याच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी
नवीन यात्रा कमिटी विटेकर समाज ग्रामस्थ भैरवनाथ देवाच्या नाथाष्टमी निमित्त आयोजित केले विटेकरांचं मैदान. आणि या मैदानात दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. दोन गाड्यात काटाकीर लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन नंबर पटकवला. तास क्रमांक सहा वरून झाली गाडी सिद्धी अधिकरा उबाले उबालवाडी रोहित काका इस्लामपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला सागर पवार चचेगाव आणि पार्थ प्रवीण म्हात्रे कोनगाव यांचा महबूब पळाला आणि डावीला पळाला सिद्धी आदी गुबाले उबालवाडी रोहित काका इस्लामपूरकरांचा मोर्या. त्याच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान नवीन यात्रा कमिटी विटेकर ग्रामदैवत भैरवनाथ व नाथाष्टमी निमित्त आयोजित केलं विटेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वरून झालेली गाडी वैभव कदम विटा बाबूशेठ माने खर्निकी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्याम कदम विटा, वैभव कदम विटा आणि अमोल दाजी आसाम कलेडोनकरांचा पब्लिकचा भिताड पळाला चेंडू आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला हिंद केसरीचा मान असलेला बाबू बाबू शेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा हिंद केसरी राजा. आणि सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली. बैलगाडी क्षेत्रातलं रण मशीन अच्युत ड्रायव्हर रेठरेकर त्याच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकाचं, चालकाचं, समस्त चाहत्यांचं, संयोजक, आयोजक, नवीन यात्रा कमिटी यांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण आला आणि कार्यक्रमाची शोभा वाढली त्याबद्दल.